Good morning all of you. आज माझी मुलं आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे सभिनय सादरीकरण करून दाखवणार आहेत. तयार आहात?
यस.
हं.
माझं एकदा ऐक ना ग आई, मी आता मोठी झाले असं तुला म्हणलं होतं की नाही?
हो, मी म्हणाली होती.
मला बी एक सगळ्यासारखा छानसा मोबाईल पाहिजे.
कशासाठी म्हणजे काय?
अगं आई, बोलण्यासाठीच असतो ना फोन.
वा, गंमतच आहे.
ताईने मागितला तर लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजमध्ये सुद्धा मोबाईल नाही, पण बाबाकडे दोन दोन मोबाईल आहेत आणि आम्ही मागितलं तर गरज काय त्याची? ए तायडे, काहीही बोलू नकोस. तुला फोन मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का?
हो, बघूस.
आम्हालाही महत्त्वाचे काम, महत्त्वाचं बोलणं, महत्त्वाच्या गोष्टी बी असते. तर मी दादाचा फोन घेते, पण कधी कधी गेम्सही खेळते ना, तर बोलण्यासाठी काय करावं आता? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस आहे, तर मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवण्यात किती मजा येईल ना.
अरे, उद्या माझी बर्थडे पार्टी आहे, तू जरा लवकर येशील. अगं आप घरीच आहे, गच्चीवर आहे, तू जरा लवकर येशील, खूप धमाल करू आपण. आता स फोनवरच म्हणते सगळ्यांना बाय.
वा, किती छान वाटेल ताईसारखं मोबाईलवर मित्रमैत्रिणीला फोन कराय. आणि जसे जर शाळेत एखादी सुट्टी मारायची असेल तर सरांची बोलणी न खाता पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करते की मग मी बी तसेच फोन करणार घरातून शाळेत. Hello sir, good morning sir, आज मला सुट्टी मिळेल का? आज जरासं घरी महत्त्वाचं काम आहे, तर सुट्टी देईल का? तर सर म्हणणार की हो हो, सुट्टी भेटेल ना. तर खूप काम खूप काम करील. आणि बाबांना तसं म्हणणार ग आई, तू बी ताईच्या वेळेस तशी म्हणली होती की नाही?
हो, मी म्हणाली होती.
ए आजी, आईला ओरडू नकोस.
ओरडणार नाही.
आई, मग आई तू आहे ना, मला आहे ना एक मोबाईल घेऊन दे ना.
मी बाबाला म्हणून पाहते.
अरे, तर तुझ्याकडे नाही म्हणून काय मला बी नकोस का?
नाही, मी बाबाला बोलून पाहते ना.
आता जर दादा म्हणते की मी अभ्यास करायला जाते ग्रंथालयामध्ये आणि ते नुसताच मोबाईल पाहत राहतो ना.
हो, मला माहीत आहे.
माझ्या हातात जरासं मोबाईल देऊन तर पहा, मग बोलू पाहता. Thank you.
Thank you.
शाबास.